आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. रिपब्लिकन युवा सेना जिल्हा अध्यक्ष प्रीतम वाकळे यांनी विभागीय आयुक्त तथा आरोग्य उपसंचालक आणि मानव विकास मिशन आयुक्त संभाजीनगर यांची प्रत्यक्ष भेट घेऊन दिलं निवेदन. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पूर्णा, सोनपेठ, परभणी, पाथरी, सेलू, मानवत इत्यादी तालुक्यांमध्ये मानव विकास मिशन कार्यक्रमाअंतर्गत झालेल्या शासकीय निधीतील भ्रष्टाचार प्रकरणी रिपब्लिकन युवा सेना आक्रमक. मानव विकास मिशन योजनेतील भ्रष्टाचारामुळे जनतेची फसवणूक आणि शासकीय निधीत झालेली अनियमित प्रकरणं वेळोवेळी जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन लेखी निवेदनाद्वारे सुचवून देखील थातूर मातूर समिती नेमून योग्य कार्यवाही न करता भ्रष्ट तालुका आरोग्य अधिकारी आणि प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी यांना पाठीशी घातल्यामुळे शासकीय निधीमध्ये अनियमितता वाढल्याचं निदर्शनास आल्यामुळे विभागीय आयुक्त तसेच मानव विकास मिशनचे आयुक्त आणि आरोग्य उपसंचालक संभाजीनगर यांची भेट घेऊन तात्काळ संबंधितांना निलंबित न केल्यास विभागीय आयुक्त कार्यालय संभाजीनगर अथवा आरोग्य उपसंचालक कार्यालय संभाजीनगर इथे प्रचंड मोठे आंदोलन करणार असल्याचे रिपब्लिकन युवा सेना जिल्हाध्यक्ष प्रीतम वाकळे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
मी प्रीतम वाकळे, रिपब्लिकन सेना युवा जिल्हा अध्यक्ष परभणी. आज दिनांक 28/3/2025 रोजी विभागीय आयुक्त साहेब संभाजीनगर, मानव विकास मिशन आयुक्त संभाजीनगर तसेच आरोग्य उपसंचालक साहेब संभाजीनगर यांची भेट घेतली आहे. परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, पाथरी, पालम, मानवत, सेलू या तालुक्यांमध्ये स्थानिक आरोग्य अधिकारी व जे काही प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी आहेत यांनी गर्भवती महिलांच्या संदर्भाने अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या मानव विकास मिशन या योजनेमध्ये भ्रष्टाचार घडवून आणला आहे. संबंधित प्रकार हा कर्तव्यावर असलेले जिल्हा आरोग्य अधिकारी श्री गीते साहेब यांच्या वेळोवेळी लक्षात आणून देखील त्यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारची योग्य ती कायदेशीर कार्यवाही न केल्याने संबंधित जिल्हाभरातील सर्व गर्भवती महिलांची तसेच प्रशासनाची फसवणूक करणाऱ्या तालुका वैद्यकीय अधिकारी व स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्र येथे कर्तव्यावर असलेले वैद्यकीय अधिकारी यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई व्हावी. त्यांनी शासनाची तसेच महिलांची फसवणूक केल्याप्रकरणी व महिलांना त्यांच्या मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवल्याप्रकरणी त्यांच्यावर योग्य ते शासन व्हावे, त्यांच्या संपत्तीची चौकशी व्हावी. मानव विकास मिशन योजनेकडून गर्भवती महिलांना पुरवल्या जाणाऱ्या सर्व सोयी सुविधांमध्ये भ्रष्टाचार केल्याप्रकरणी त्यांनी केलेला अपहार हा जनतेसमोर यावा, त्यांना शासन व्हावे या हेतूने आज दिनांक 28/3/2025 रोजी विभागीय आयुक्त साहेब संभाजीनगर, मानव विकास मिशनचे आयुक्त संभाजीनगर तसेच आरोग्य उपसंचालक संभाजीनगर यांच्याकडे एक तक्रारीचं रिपब्लिकन युवा सेना जिल्हा शाखा परभणी यांच्या वतीने आम्ही निवेदन सादर केलं आहे. या तक्रारीच्या निवेदनावर यांच्या स्तरावरून तात्काळ योग्य ती कायदेशीर कार्यवाही होऊन त्यांचे तात्काळ निलंबन न झाल्यास, संबंधित दोषींची तात्काळ चौकशी न लागल्यास आमच्या वतीने संपूर्ण मराठवाड्यातील रिपब्लिकन युवा सेनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने संभाजीनगर येथे विभागीय आयुक्त कार्यालय येथे भविष्यामध्ये एक मोठं लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे देखील आजच्या निवेदनाद्वारे, तक्रार निवेदनाद्वारे आम्ही विभागीय आयुक्त साहेब तसेच आरोग्य उपसंचालक आणि मानव विकास मिशन आयुक्त यांना कळविले आहे.